तर दररोज मार्केटला आहे, माझं तर
तुम्हाला काय मी केळं मिळून राहिले?
भाऊ.
पाकिस्तानचा 36 रुपये कांदा इकू राहिले. तुम्हाला काय कळलं?
घेऊन जरी बसलं ना, हे परत कोणाला तरी एखाद्या पुढाऱ्याला सांगतील.
तुम्हाला लाईव्ह गायडन्स करू राहिले, मार्केट 5 दिवस 10 दिवस बंद करा तुम्ही.
पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा निलावावेळी हमाली तोलाई विषयावरून शेतकरी चांगलेच आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. यावेळी शेतकरी संघटनेच्या वतीनं या संदर्भात बाजार समितीला निवेदन देण्यात आलं असून 2 दिवसात हमाली तोलाईचा प्रश्न निकाली काढला नाही तर कायदेशीर मार्गानं पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीवर गुन्हा दाखल करू असा इशारा शेतकरी संघटनेच्या विविध पदाधिकारी आणि शेतकऱ्यांच्या वतीनं यावेळी देण्यात आलाय. काही बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांच्या हिशोबपट्टीतून व्यापारी बांधव एक कच्च्या कागदावर 10 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे कपात करत आहेत. ट्रॅक्टर अथवा कोणत्याही वाहनाचं वजन इलेक्ट्रॉनिक काट्यावर होतं, हायड्रॉलिक ट्रॉलीनं खाली होतं. यात कोणताही मापारी व हमाली काम करत नाही. त्यासाठी हमालीचा खर्च शेतकऱ्यांकडून व्यापारी त्यांच्या हिशोबपट्टीत कपात करणार नाही याची दक्षता बाजार समितीनं घ्यावी. बाजार आवारात जे घटक प्रत्यक्ष काम करणार नाही, अशा कामकाजात सहभाग होणार नाही, त्यांना वर नमूद हमाली तोलाई मजुरी अदा होणार नाही याची दक्षता बाजार समितीनं घ्यावी असे दिनांक 22/1/2010 व 17/2/2010 रोजी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था नाशिक यांनी परिपत्रकाद्वारे सांगितले होते. नो वर्क नो वेजेस या सरकारी नियमाचं बाजार समितीकडून उल्लंघन होत आहे. कोणतंही काम न करता हमाली तोलाई वाराईचे हिशोब पट्टीतून वजा केलेली रक्कम बाजार समितीनं शेतकऱ्यांना परत करावी. शेतकऱ्यांची कोट्यवधींची झालेली फसवणूक प्रकरणी बाजार समितीवर गुन्हे दाखल करावे लागतील. जे वाहन पिकअपसारखे ज्याला हायड्रॉलिक नाही अशा वाहनांची फक्त वाराई कपात करावी अशा आशयाचं निवेदन शरद जोशी स्थापित शेतकरी संघटनेनं जिल्हाध्यक्ष अर्जुन तात्या बोराडे यांनी शेतकरी संघटनेमार्फत पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीला दिले. यावेळी अमोल कदम, संजय कावळे दळवी यांच्यासह मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग उपस्थित होते.
अर्जुन तात्या बोराडे, शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष. पिंपळगाव बाजार समितीमध्ये आम्ही ऑफिसला आलेलो आहे. शेतकऱ्यांच्या हिशोबपट्टीतून हमाली, तोलाई आणि वारई कापल्या जाते, ही अवैध आहे, ही शेतकऱ्यांची लूट आहे. कोर्टाचा पण निर्णय आहे की जिथं काम नाही तिथं पैसे कापू नये. DDRचा पण पत्र आहे.
का जिथं हायड्रोलिक ट्रॉली आहे, इलेक्ट्रिक वजन आहे, तिथं कोणत्याही प्रकारची हमाली, तोलाई, वाराई कापू नये. असं असतानाही नो वर्क नो वेजेस या नियमाचं उल्लंघन होत आहे. हे बाजार समितीने बंद नाही केल्यास आम्ही फसवणुकीचा गुन्हा दाखल
कोर्टाचा जर अवमान झाल्यास तर याची सर्वस्वी जबाबदारी ही मार्केट कमिटीची राहील आणि सदर आम्ही गुन्हा दाखल करू. आणि शेतकरी वर्गाला एक विनंती आहे का तुम्ही तोलाई मापाई हे तुम्ही तिथं भरू नका. तुम्ही तुमच्या अन्यायाविरुद्ध उभे राहा, तरच तुम्हाला हा या अन्यायाविरुद्ध लढा देताना तुम्हाला यश मिळेल.
व्यापारी आपल्याबरोबर आहे, कोर्ट आपल्याबरोबर आहे, DD बार आपल्याबरोबर आहे. कोर्टाचा निकाल शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. जर कोर्टाच्या निकालाच्या विरोधात कोणी जाण्याचा प्रयत्न केला तर कायदेशीर गुन्हा दाखल करून संबंधित व्यक्तींना गुन्ह्यास पात्र राहतील असे माझे निवेदन आहे.
Bureau report, Nashik Mazha News, Pimpalgaon.